रावेर लोकसभा मतदारसंघाच्या विद्यमान खासदार आणि भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार रक्षा खडसे यांच्या प्रचारार्थ अमरावतीच्या विद्यमान खासदार आणि लोकसभेच्या उमेदवार नवनीत राणा आज सावदा येथे रक्षा खडसे यांच्या प्रचारार्थ मैदानात उतरण्याचे चित्र पाहावयास मिळाले आहे. भारतीय जनता पार्टीच्या रावेर लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार रक्षा खडसे यांच्या प्रचारार्थ अमरावती लोकसभा मतदारसंघाच्या विद्यमान खासदार आणि भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार असलेल्या नवनीत राणा या आज रक्षा खडसे यांच्या प्रचारार्थ सावदा येथे प्रचार रॅली काढत मैदानात उतरले आहेत. या प्रचार रॅलीमध्ये जय श्रीरामाच्या घोषणाने परिसर अगदी दुमदुमून निघाला होता.
संकट मोचन राम लखन सीता सहित हृदय सुरभूप. राम राम बोलो सियावर रामचंद्र की जय. सिया राम.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.